राम समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज यांचे प्रवचन दिनांक तीस एप्रिल जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण जोवर धरिली जगाची आस तोवर परमात्मा दूर खास परमात्म्याची प्राप्ती न होई राखता विषयासक्ती जग विषयाकार राहिले तेथे प्रेम केले तरी घातासी आले विषयी एकजीव झालो जाण सुटता न सुटे आपण जाण मान अपमान जगाचे सुखदुःख हे स्वार्थाचेच मूळ आहे जाण अभिमानात परमात्म्याचे विस्मरण हे जीवपणाचे मुख्य लक्षण सुखदुःख विपत्ती आपत्ती ही माया प्रपंचाची ओहटी भरती आत्मनिश्चय बांधल्या वाचून मायानं हटे न सुटे जाण आता करी शूर मन मायसी हटवावे आपण जैसे जैसे बाहेर दिसले त्याचे बीज आपणाशीच उरले एकच वस्तूची ओळखण जाण पूर्ण होते समाधान ज्याच्यात मानावे मी सुख त्याच्यातच उद्भवते दुःख नराचा होय नारायण जर न चुकला मार्ग जाण जेथे ठेवावी आस त्याचे बनावे लागते दास देह तो पंचभूताचा त्याचा भरवसा न मानावा फारसा मी तुम्हा सांगतो हित दृश्यात न ठेवावे चित्त दृश्यवस्तू नाशिवंत असते भगवत कृपेने समाधान येते परिस्थिती नसे बंधनास कारण असे आपलेच मनाची ठेवण देवास पाहावे ज्या रीतीने तसाच तो आपणाच दिसतो जाण विषयाचा नाही झाला जोवर त्याग तोवर रामसेवा नाही घडत सांग आपले अत्यंतिक हित हेच खरा स्वार्थ जाण चित्ती जे विषयापासून सुटले ते आनंदासी आले रामनाम प्रेमयुक्त चाले धणी त्यासी म्हणती ब्रह्मज्ञानी द्रव्य वर्जित जाण ही खरी संताची खूण सृष्टी पहावी भगवदाकारी प्रेम ठेवील त्याचेवरी त्याला नाही दुसरी सरी आल्या गेल्यास द्यावे अन्नदान मुखाने भगवंताचे नाम हृदयात रामाची प्रीती यासच थोर म्हणती जीवनमुक्ती न धरावी जगाची आस तोच होऊ पाहे रामदास नामात संत नामी भगवंत वृत्ती राखावी अत्यंत शांत हेच संतांचे मुख्य लक्षण जाण जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण अगरबत्ती जळून गेली परी सुवासाने राहिली तैसे रामचरणी झाले जे लीन तेच खरे जिवंत जाण संत झाला लीन त्याला भाग्यास नाही दुजे उणे संतांची संगती भगवन नामाने साधते आजचे बोधवचन सकट माझा प्रपंच रामा केला तुला अर्पण ऐसे वाटत जावे चित्ती कृपा करील रघुपती जानकी जीवनस्मरण जय जय राम